नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 18 ऑक्टोबरला आलेली आहे धनत्रयोदशी आणि 21 ऑक्टोबरला आहे दीपावली. तर धनतेरस आणि दीपावलीला काही झाले तरी असे अन्न घरात बनवू नका की ज्यामुळे तुमचे संपूर्ण घर आणि कुटुंब उद्ध्वस्त होईल. तसेच जाणून घ्या की धनतेरस आणि दीपावलीच्या दिवसात असे कोणते अन्न खावे की तुम्हाला तुमच्या जीवनात भगवान धन्वंतरी व यांचा आशीर्वाद मिळेल आणि माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होईल. तर चुकूनसुद्धा दिवाळीच्या दिवसात 7 चुका कधीच करू नका, नाहीतर तुम्हाला कंगाल होण्यासाठी कोणी थांबवू शकणार नाही. धनतेरस हे महापर्व हे भगवान धन्वंतरीला समर्पित आहे. तसेच दीपावली हे महापर्व माता लक्ष्मी आणि श्री गणेश यांना समर्पित आहे. हिंदू धर्मात जर तुम्ही दीपावली घरी दिवे लावून जर माता लक्ष्मीची पूजा केली नाही तर तुम्ही समजून जा की तुम्ही तुमच्याकडे धन येण्यापासून स्वतःला थांबवत आहात, माता लक्ष्मीच्या आगमनाचा रस्ता हा बंद करत आहात. तर 18 ऑक्टोबरला शनिवारी धनत्रयोदशी साजरी केली जाईल. दिवाळी नेहमी कार्तिक अमावस्या दिवशी रात्री साजरी केली जाते आणि दीप प्रज्वलन नेहमी रात्री केले जाते. दिवाळीच्या दिवशी रात्रीच्या वेळी अमावस्या असणे आवश्यक आहे. तुम्हाला जर माहीत नसेल तर सांगते, जर धनतेरसला तुम्ही अगदी 2 ते 5 रुपयांचे धणे आणून धनतेरसच्या दिवशी त्याची पूजा केली तर दुसऱ्या दिवशी तुम्ही एका कुंडीत लावले तर त्याचे खूप शुभ आणि मंगलकारी असे अनुभव आपल्याला पाहायला मिळतात. तर बघा, असे मानले जाते की घरात लावलेले धणे आणि त्यापासून उगवलेली कोथिंबीर तुमच्या घरातील सर्व सदस्यांनी खाल्ली पाहिजे. त्यामुळे तुमच्या जीवनात धनाची कधीही कमतरता भासणार नाही. जसजसे तुम्ही याचे सेवन तुमच्या घरात कराल तुमच्या घरात धनसंपदा टिकून राहील. पण लक्षात ठेवा की धनत्रयोदशीला आलेले धने आणि कुंडीत वाढलेली कोथिंबीर कधीही इतर कोणत्याही व्यक्तीला द्यायची नाही. घरातील प्रत्येक व्यक्तीने ते सेवन करावे. खास करून धनत्रयोदशीच्या दिवशी धने उगवते, त्यामुळे तुमचे भाग्य बदलू शकते. धनत्रयोदशी आणि दीपावलीला अशी कोणती वस्तू आहे जी त्याचे तुम्हाला सेवन अवश्य केले पाहिजे. तसेच अशा काही गोष्टी किंवा वस्तू आहेत की धनत्रयोदशी आणि दीपावलीच्या दिवशी चुकूनसुद्धा बनवल्या गेल्या नाही पाहिजे. याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे मी माझ्या चॅनेलवर जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, धनतेरस आणि दिवाळीच्या दिवशी सीताफळ अवश्य घेऊन यावे. भगवान धन्वंतरीला 5 प्रकारची फळे अर्पण करावी. तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार फळे आणू शकता. मग सफरचंद, सीताफळ किंवा इत्यादी आणि जे आदर्श फळं आहेत ती आणावीत. तुम्ही कोणत्याही 5 प्रकारची फळं घेऊ शकता, परंतु भगवान धन्वंतरी आता आणि माता लक्ष्मीला कधीही अर्पण करू नका. शास्त्रानुसार जो व्यक्ती धन्वंतरी आणि दीपावलीला सीताफळाचे सेवन करतो त्याच्या जीवनात कधीही धनाची कमतरता राहत नाही. सीताफळामध्ये साक्षात माता लक्ष्मीचा आशीर्वाद असतो, माता सीता यांचा आशीर्वाद आहे, त्यामुळे तुम्ही सीताफळ अवश्य सेवन करा. माता लक्ष्मीला अर्पण करणे हे शुभ आणि मंगलकारी मानले जाते. या दिवशी तुम्ही ऊसाचे सेवन केले तर तुमच्या आयुष्यात कधीही धनधान्याची कमतरता राहणार नाही. दीपावलीत माता लक्ष्मीला मिठाई अवश्य अर्पण करा. तसेच मकाणा म्हणजे कमळाचे बी हे देखील तुम्ही त्यांना अर्पण करायचे आहे. ज्याप्रमाणे माता लक्ष्मीची उत्पत्ती समुद्रातून झाली होती, त्याचप्रमाणे मकाण्याची उत्पत्तीसुद्धा त्याच समुद्राच्या पाण्यापासून झालेली आहे. मकाना हे कमळाच्या झाडापासून, तिच्या बीपासून तयार होते. धर्मशास्त्रात कमळाचे फूल आणि मकाना खूप शुभ मानले जाते. खास करून मकानाची खीर बनवून माता लक्ष्मीला अर्पण केल्याने घरामध्ये धन आणि धान्याची भंडार भरून राहतात. धर्मशास्त्रानुसार दीपावलीच्या पूजेमध्ये गणपती बाप्पांना जो दुर्वा अर्पण करतो तो कधीही गरीब राहत नाही. अशा व्यक्ती स्वतः धनी असतो. या दिवशी प्रसाद स्वरूप दुर्वा अवश्य अर्पण कराव्या. जो व्यक्ती माता लक्ष्मीला खीर अर्पित करतो त्याच्या कुंडलीतील दोष हे दूर होतात, तो धनवान होतो. माता लक्ष्मीला अर्पण केलेली खीर नंतर घरातील सदस्यांना प्रसाद स्वरूपात द्यावी. त्यामुळे तुमचे नशीब उजळते आणि धन संपदा ऐश्वर्य तुमच्या घरामध्ये वास करते. जीवनात नेहमी तुमच्या सुख समृद्धी राहते. धनतेरस आणि दीपावली अशी कोणती गोष्ट आहे जी घरात कधीही बनवली गेली नाही पाहिजे, नाही तर संपूर्ण कुटुंब संकट येऊ शकतं. तर कोणत्याही व्यक्तीने असे अन्न खाऊ नये, कारण भगवान धन्वंतरी आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. कारण या दिवशी जो कोणी लसूण आणि कांदा खातो त्यावर राहू आणि केतूचा वास असतो. भगवान शनिदेव नाराज होतात आणि जर राहू केतू घरात राहत असेल तर देवी लक्ष्मी आणि भगवान धन्वंतरीचा आशीर्वाद त्यांना कधीच प्राप्त होत नाहीत. आणि तुम्ही ही गोष्ट लक्षात ठेवावी की वेदानुसार विशेष धनत्रयोदशीच्या दिवशी राहू केतूची सुद्धा उत्पत्ती झाली होती आणि त्यांच्या तोंडाच्या लाळेपासून जी वनस्पती जन्माला आली ती म्हणजे लसूण आणि कांदा. जो व्यक्ती धनत्रयोदशी आणि दिवाळी त्याचे सेवन करेल त्याच्या घरात राहूची उपस्थिती कायम राहते आणि त्यामुळे त्याच्या जीवनात अनेक प्रकारची संकट येऊ लागतात. त्यामुळे कांदा लसूण असलेले अन्न कधीही या दिवशी खाऊ नये. असे अन्न तुम्ही जर या दिवशी खाऊ शकता तर ज्यामध्ये कांदा लसूण असतो, किमान धनत्रयोदशी आणि दीपावलीपासून तरी या गोष्टींपासून लांब राहावे. कधीकधी लहान मुलांकडून या चुका होतात, जे बाजारातील चिप्स, कुरकुरे इत्यादी सेवन करतात, त्यामध्ये कांदा आणि लसूण याचा वापर असतो. त्यामुळे धनतेरस आणि दीपावलीला या गोष्टीपासून दूर राहा. तर बघा, धनत्रयोदशी आणि दीपावलीला तुम्ही तुमच्या घरात राहू केतूला आमंत्रित कराल की भगवान धन्वंतरी आणि माता लक्ष्मी हे तुम्ही ठरवा आता. त्यामुळे जीव धोक्यात घालून जर उद्ध्वस्त करू नका आयुष्य. शास्त्रात असे मानले जाते की भगवान धन्वंतरीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी पिवळी वस्तू अवश्य अर्पण करावी, जसे की कढी, भजी, पिवळी खीर, पिवळा हलवा यांसारख्या पिवळ्या रंगाच्या वस्तू तयार कराव्यात आणि पिवळी खीर करावी, कारण या दिवशी पिवळा रंग हा सोन्या चांदीच्या बरोबरीचा मानला जातो. तसेच बघा, भगवान धन्वंतरीला पिवळा रंग खूप प्रिय आहे, पिवळा वस्तू खूप प्रिय आहेत, म्हणून या दिवशी पिवळ्या रंगाचे पदार्थ खावे आणि पिवळे वस्त्र अवश्य परिधान करावे. या रंगाने भगवान धन्वंतरी आकर्षित होतात आणि देवी लक्ष्मी तुमच्या घरात स्थायी स्वरूपात वावरत राहते. असे मानले जाते की धनतेरस आणि दिवाळीसारखे मोठे सण कधीही कर्ज घेऊन, कर्ज काढून साजरे करू नये. जो व्यक्ती कर्ज घेऊन दिवाळी साजरी करतो त्याच्या घरी उलट आणखी कर्ज वाढते. शास्त्रात उल्लेख आहे, ज्या घरी माता लक्ष्मीचा वास असतो, जो खऱ्या मनाने लक्ष्मीची पूजा आराधना करतो, माता लक्ष्मीला एक खडीसाखरेचा तुकडा जरी दिला तरी ती प्रसन्न होते. तुमच्या मनात खरी श्रद्धा असली पाहिजे, ती आनंदी होते. जर तुम्ही खऱ्या मनाने पूजा केली तर साधारण तुमच्यासाठी हिऱ्यासारखे देखील असू शकतात आणि मनात खरी भक्ती नसेल तर तुम्ही करोडो रुपयेसुद्धा बेकार आहेत. बघा, जे खर्च केलेले असतात ते. खरे तर देवी लक्ष्मी तुमचे मन आणि खरी श्रद्धा पाहते, तुमची संपत्ती नाही. भगवान शनिदेव म्हणतात की कर्ज घेऊन धार्मिक तीर्थक्षेत्र, धार्मिक पूजा अनुष्ठान कधीही असे मोठे सण साजरे करू नये. या उलट जीवनात दोष निर्माण होतात. धनतेरसच्या रात्री आणि दिवाळीच्या रात्री या 7 चुका कधीही करू नका. दिवाळीत मांसाहार मंदिरासारखे सेवन करू नका. तसेच या दिवशी पत्नीपासून अंतर राखले पाहिजे. लसूण कांदा असलेले भोजन करू नका. विवाहित स्त्रीने केस धुवू नये, त्यामुळे दिवाळीच्या आधी एक दिवस केस धुवावेत. दिवाळीत कोणत्याही धार्मिक वस्तू दुसऱ्या व्यक्तीला देऊ नये, माता लक्ष्मी नाराज होते. दिवाळीतील झाडू आणला जातो जो धनत्रयोदशीच्या दिवशीच घरामध्ये आणला जातो, तो कधी कोणाला दिला जात नाही.
दिवाळीत मोठ्या वडीलधाऱ्या व्यक्तींचा आदर केला पाहिजे. या दिवशी वृद्धांचे चरण स्पर्श करावे. लक्ष्मी स्वतः स्त्री स्वरूपात आहे म्हणून या दिवशी स्त्रीचा अपमान करू नये, कारण स्त्री ही स्वतः लक्ष्मीचे रूप मानले जाते. तसेच दुसऱ्या लोकांमध्ये भांडण लावू नये. त्यामुळे या दिवशी पैशाचे व्यवहार देखील करू नये. कोणास उधार देऊ नये किंवा कोणाकडून उधार घेऊ नये. या दिवशी घराच्या स्त्रीचा आदर करावा. आपल्या घरी कोणी सवासणी स्त्री आली असेल तर ती माता लक्ष्मी असू शकते, कारण देवी लक्ष्मी स्वतः घरोघरी भ्रमण करीत असते आणि त्याचा घरात वास करीत असते. त्यांचे मन खरे आणि दुसऱ्याचं जे दुःख आहे ते समजून घेते. त्यांच्या घरी लक्ष्मी नेहमी वास करते. माता लक्ष्मी ही कन्या स्वरूप असते. ती तुमच्या दारात येते, तिला रिकाम्या हाताने परत जाऊन देऊ नका. तुम्ही माता लक्ष्मीला मिठाई खायला द्या. या दिवशी माता लक्ष्मीचा अपमान करणं माता लक्ष्मीच्या प्रकोपाचा सामना त्यामुळे करावा लागेल. जर तुमच्या घरात अस्वच्छता असेल तर देवी लक्ष्मी क्रोधित होते आणि म्हणून घर स्वच्छ ठेवा आणि गंगाजल शिंपडा. घराच्या मुख्य दरवाजावर गंगाजल अवश्य शिंपडावे. हे करणे लक्ष्मी माता आपल्या घरी येण्यासाठी मुख्य दरवाजावरती माता लक्ष्मी तुमच्या घरात येत आहे म्हणून लक्ष्मीचे स्वागत लाल रंगाच्या फुलांनी करावे. म्हणून या दिवशी जी स्त्री लाल रंगाचे कपडे घालून माता लक्ष्मीचं स्वागत करेल तिच्यावर लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहील. शास्त्रानुसार विशेष म्हणजे दिवाळीच्या दिवशी साफसफाई करताना घरातील कचरा बाहेर फेकू नका, तो दुसऱ्या दिवशी बाहेर काढावा. आता आपण दिवाळीत करावा लागणारा उपाययोजना काय आहेत ते पाहणार आहोत. तर बघा, ज्यामुळे तुमच्या प्रत्येक समस्यांचे निवारण होईल. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे हत्ती हे खूप आवडते आहेत. म्हणजेच घरात चांदीचा किंवा सोन्याचा हत्ती ठेवल्यास त्यांच्या घरामध्ये शांती निर्माण होते आणि राहूचा कोणताही दुष्परिणाम होण्याचे प्रमाण टळते. तसेच पिवळ्या रंगाच्या कवड्या देखील लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. काही पांढऱ्या कवड्या केशर आणि हळद मिसळून त्या लाल कपड्यामध्ये गुंडाळून घरातील तिजोरीमध्ये ठेवा. कवड्या धनलक्ष्मीला आकर्षित करतात. एक चांदीचा घडा घेऊन त्यामध्ये आपण तांबे, चांदी आणि पितळेची नाणी ठेवू शकता. त्याला गडवाल तिजोरी किंवा सुरक्षित ठिकाणी ठेवल्यास धन आणि समृद्धीत वाढ होते. दिवाळीच्या पूजेमध्ये पितळ किंवा तांब्याच्या कलशात पाणी भरून त्यावर आंब्याची पाने ठेवून त्यावर नारळ ठेवावा आणि त्यावर स्वस्तिक चिन्ह काढावे. लक्ष्मीची कृपा घरावर कायम राहण्यासाठी आपण लक्ष्मी मातेच्या मूर्तीसमोर सातमुखी दिवा लावल्यावर त्याच रात्री मंदिरात गाईच्या तुपाने दिवे लावावे. त्यामुळे कर्जापासून सुटका होण्यास मदत मिळते.
त्याचबरोबर दिवाळीच्या रात्री लक्ष्मीपूजनासाठी दुसरा दिवा लावावा, तिसरा दिवा तुळशीजवळ, चौथा दिवा दरवाजाबाहेर, पाचवा दिवा पिंपळाच्या झाडाखाली, सहावा दिवा एखाद्या मंदिराच्या परिसरात आणि सातवा दिवा तुम्ही तिथे कचरा ठेवता, आठवा दिवा स्नानगृहात, नववा दिवा तुमच्या घराच्या छतावर, दहावा भिंती शेजारी, 11वा खिडकीवर, 12वा छतावर, 13वा एखाद्या चौकोनात, तसेच कुटुंबातील देवता किंवा यमदेवतेसाठी तसेच पितरांसाठी देखील दिवे लावले जातात. माता लक्ष्मीला नैवेद्य अर्पण करण्यासाठी लक्ष्मीजींना मखाना आणि पांढऱ्या किंवा पिवळ्या रंगाची मिठाई आवडते आणि शुक्रवार जो कोणी हा नैवेद्य लक्ष्मीजींना एक लाल फूल अर्पण करून नैवेद्य अर्पण करतो त्याच्या घरी सर्व प्रकारची सुख समृद्धी येत असते. पूजा करताना या प्रकारचे मिष्टान्न अर्पण केले जातात. खजूर, हळद, नारळ अर्पण केले जातात. ते केवड्याची फुलं, अमरबेलाचं नैवेद्य देखील अर्पण केला जातो. देवी लक्ष्मीच्या पूजेसाठी गोमती चक्र ठेवून पूजा करावी आणि नंतर गोमती चक्र तिजोरीत ठेवा. तुमच्या घरात धन वाढू लागेल. तसेच हळकुंड, पिवळ्या कवड्या आणि एक नारळ ठेवा आणि नंतर ते आपल्या रोजच्या दिनचर्येमध्ये ठेवा. अनेक वेळेस आपण बघा कष्ट करून तुमच्या हाती काहीही धन लागत नाही. तुमची तिजोरी वर्षभर भरून ठेवण्यासाठी या दिवशी कुबेर यंत्राची पूजा करावी आणि एक माळ किंवा 51 वेळा आपल्या क्षमतेनुसार जप करावा. सोने चांदीचे दागिने यांची पूजा करावी. शक्य नसेल तर सोने चांदीच्या दागिन्याऐवजी मातीचे भांडे घरी आणावे, तर ते तुमच्या घरात वर्षभरासाठी आशीर्वाद आणते. तुम्ही तुटलेली जुनी भांडी घेऊन पितळेची नवीन भांडी घेऊ शकता, परंतु तुम्ही या दिवशी लोखंडी भांडी खरेदी करू नका. त्यामुळे तुमच्या जीवनात राहू आणि केतू ग्रहांची हे मित्र बनतात. तुम्हाला सांगितलेले सर्व वस्तू तुम्ही खरेदी करू शकत नसाल तर तुम्ही या दिवशी पूजेसंबंधित काही गोष्टी जसं की वेलची, सुपारी, बत्ताशे इत्यादी आणू शकता. या व्यतिरिक्त तुम्ही धार्मिक ग्रंथ किंवा जे काही व्रत वैकल्प, रामायण, महाभारत या ग्रंथाचे वाचन करा, तेही तुमच्या घरी आनंद आणू शकतात. घरात पुराण आल्यानंतर वाचन करावे आणि सर्व गोष्टी विकत घेतल्या देवी महालक्ष्मीची कृपा राहते. तुमच्यावर कधीही कर्ज येण्याची स्थिती निर्माण होत नाही. तर बघा, जितके तुम्ही कमवाल त्याच्या दुपटीने तुम्हाला मिळेल. बघा, ही माहिती पूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्वंतरी
धनतेरस आणि दीपावलीच्या माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीला खूप साऱ्या शुभेच्छा.